नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणा वडा ही रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपण एक मोठी वाटी भरून साबुदाणा घेतला. आता हा साबुदाणा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता हा साबुदाणा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि यानंतर आपण हा साबुदाणा अर्धा तास अर्धा तास पाण्यात ठेवणार आहोत. साबुदाणा बुडेल इतकं पाणी आपण त्यात ठेवणार आहोत. अर्धा तास आपण हा साबुदाणा पाण्यात ठेवला. अर्ध्या तासानंतर साबुदाण्याचं पाणी आपण काढून घेतलं आणि हा साबुदाणा आपण आता चार तासासाठी भिजायला ठेवणार. आता आपण गॅसवर कुकर ठेवून त्यात दोन ग्लास पाणी टाकलं. आता यामध्ये आपण दोन ते तीन मध्यम आकाराचे बटाटे शिजवण्यासाठी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण त्यात बटाटे घातले. आता आपण या ठिकाणी कुकर बंद करून याच्या तीन शिट्ट्या काढूया. तीन शिट्ट्या झाल्यानंतर बटाटा छान शिजून जातो. आता आपण बटाटा थोडा थंड झाल्यानंतर सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण सर्व बटाट्याची साल काढून घेतली. बघा, चार तासानंतर साबुदाणा छान भिजून गेला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला बटाटा एकजीव करून घेणार आहोत. बटाटा बारीक किसून घेतला. आता यामध्ये शेंगदाण्याचं भरडण आपण घातलं. मिक्सरमधून बारीक काढलेली मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि सगळं एकजीव करून घेतलं हातांनी. हाताच्या साहाय्याने बघा वडे केले. आपण या वड्याला मध्ये छेदही देऊ शकतो. हाताला तेल लावून आपण वडे तयार करत आहोत, म्हणजे ते चिटकणार नाही.
सर्वप्रथम आपण सर्व वडे करून घेतले. बाकीचे प्लेन बनवत आहोत तर बाकीच्या वड्यांना आपण मध्ये छेद सुद्धा दिलं. आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण करू शकतो. आता कढईमध्ये तेल टाकलं गरम करण्यासाठी, त्यामध्ये आपण तयार केलेले वडे टाकले. माझी पातेली लहान आहे म्हणून आपण त्यात कमीत कमी करू शकतो. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ते वडे तळून घेणार आहोत. एक बाजू झाल्यानंतर आपण बाजू परतून घ्या. वड्यांचा रंग बदलतो. तुम्ही बघू शकता वड्यांचा कलर बदललेला आहे. छान रंग त्याला आला. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यापुढे आपण अशाच नवनवीन रेसिपी बघणार आहोत. बघा, वडे छान तयार होत आहेत, छान रंग त्याला येत आहे. सर्व वडे आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तेल चांगले तापले की वडे छान होतात. आपण हे वडे उपवासासाठी खाऊ शकतो. ग्रीन चटणी, ग्रीन चटणीसाठी आपण हिरवी मिरची, लसूण, पुदिना, कोथिंबीर, दही, चवीनुसार मीठ आणि आता ही मिक्सरमधून आपण फिरवून घेतली. आता आपण वडे सर्व करू शकतो. धन्यवाद. Thank you.